नमस्कार. आकाश, भूमी आणि अभिजीत बोलत असतात तेव्हा लगेच भूमी बोलते, अभिजीत तुम्ही जिवंत होतात, तुम्ही आकाशला भेटलात, पण आकाश तुला मला सांगावंसं वाटलं नाही? आकाश, आता तरी तुझ्या डोक्यातलं ते रागिणीचं खूळ उतरलंय की नाही? अरे ती बाई कधीच सुधारण्यातली नाही. तेव्हा आकाश बोलतो, भूमी मला समजलंय सर्व, भूमी माझं चुकलंय ते मला कळतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की भूमी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी त्या बाईला सोडत नाही. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, आकाश तुझं तर सोड रे, पण मी तर तिचा सख्खा मुलगा सख्खा. अरे जेव्हा मी मरणाच्या दारात होतो, अगदी शेवटचा श्वास घेत होतो, तेव्हा त्या बाईने माझं नरडं दाबून माझा जीव घेतला. अरे कोण समजते कोण ही बाई स्वतःला प्रॉपर्टीसाठी एवढ्या खालच्या थराला जाऊ शकते? खरंच मला कमाल वाटते या बाईची, मानलं पाहिजे या बाईला. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, अभिजीत मला कळतंय, तुझ्या मनाची वेदना मला समजते, पण अभिजीत स्वतःला शांत कर, असा त्रास करून घेऊ नकोस अभिजीत. एक गोष्ट लक्षात ठेव अभिजीत, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, अभिजीत आता तुम्ही घरात चला, जे होईल ते होईल, पण त्या रागिणी पटवर्धनला मी धडा शिकवणार. अभिजीत त्या बाईला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? आजपर्यंत आपण सगळ्या गोष्टींमध्ये शांत राहिलो, पण आता नाही. अभिजीत काही करून मला त्या बाईला धडा शिकवायचा आहे म्हणजे आहे, आणि जोपर्यंत मी तिला धडा शिकवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तिनेच तर ब्रेक फेल केले होते ना. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, बस झालं, आता त्या रागिणीची वेळ आली, तिचा चॅप्टर कायमचा क्लोज करायची, अजिबात काळजी करायची गरज नाही. अभिजीत तुम्ही टेन्शनच करू नका, तुम्ही फक्त आमच्यासोबत चला. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, एवढ्या सहजासहजी तिला सोडायचं? रागिणी पटवर्धनला मला मरण यातना द्यायची आहेत, मरण यातना. तेव्हा लगेच भूमी बोलते, मला कळतंय, पण यामुळे काय होऊन बसलंय तुम्हाला कळतंय का अभिजीत? अभिजीत जरा विचार करा, आता त्या रागिणी पटवर्धनला त्या घरातून बाहेर काढणं महत्त्वाचं आहे, आणि तुम्ही जर का येणार असाल तरच कदाचित रागिणी पटवर्धन कायमची घराबाहेर पडेल असं मला वाटतं. तेव्हा आकाश बोलतो, मी भूमीच्या मताशी सहमत आहे. अभिजीत चल, आपल्याला घरी गेलं पाहिजे, कारण रागिणी पटवर्धनला आता धडा शिकवायची वेळ आली आहे.
तिला धडा शिकवल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही म्हणजे नाही. इकडे रागिणी खूपच काळजी करत असते. ती खूपच घाबरलेली असते. तिला धाप लागलेली असते. ती म्हणत असते, काहीतरी काहीतरी भयानक आहे जे माझ्या विचाराच्या पलीकडे आहे. पण काय आहे ते? खरं तर मी सगळं जुळवून आणलंय, पण सगळं काही माझ्या हातातून निसटलं तर? तेवढ्यात तिथे पौर्णिमा आलेली असते आणि पौर्णिमा रागिणीला म्हणते, काय झालंय आई, तुम्ही एवढ्या घाबरलेल्या का आहात? आई काय झालंय बोला ना. तेव्हा लगेच रागिणी म्हणते, काही नाही. तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते, तुम्हाला एवढा घाम का आलाय? आई अहो मला सांगा काहीतरी, मला खरंच कळत नाहीये तुम्ही असं का घाबरलायत? अहो किती घाम फुटलाय तुम्हाला, आपण डॉक्टरांकडे जाऊया का? तेव्हा रागिणी बोलते, काही नाही. तेवढ्यात पाठीकडून आकाशचा आवाज येतो, डॉक्टरांकडे जायची गरजच नाही, कारण तिने एवढी घाणेरडी कृत्य केलेत की त्याची शिक्षा द्यायला मी एकटाच पुरेसा आहे. तेव्हा मात्र रागिणी हादरते. रागिणी जेव्हा भूमी आणि आकाशला एकत्र बघते तेव्हा मात्र तिच्या पायाखालची जमीनच सरकते. पौर्णिमा म्हणते, आकाश अरे काय बोलतोयस तू, बोलताना तरी जरा विचार कर. तेव्हा लगेच आकाश बोलतो, बोलताना विचार करायची गरजच नाही. खरं तर मला या विषयावर बोलायचंच नव्हतं, पण आज मात्र ती वेळ आली आहे. रागिणी पटवर्धन, तुझे दिवस भरलेत आणि तुला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच हादरलेली असते. रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, आकाश पुरे झालं, ऐकून घेते म्हणून काही ऐकून घेणार नाही. एकदा माझ्याकडून चूक झाली मान्य आहे, पण सारखं सारखं जर का तेच बोलणार असाल तर मात्र मी शांत बसणार नाही. आकाश स्वतःच्या मनाला विचार, तू कसं वागतोयस ते. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पुरे, आता विषय बंद कर, कारण तुझा भूतकाळ तुझ्या समोर येणार आहे. रागिणी पटवर्धन, तुझी आता अवस्था खूप बिकट होणार आहे. तेव्हा रागिणी बोलते, आकाश मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अरे भूमीकडून मला कसलीच अपेक्षा नाही, कारण ती माझ्यावरती खार खातेच. पण आकाश तुझं काय, तू का माझ्याशी असं वागतोयस आकाश? आकाश प्लीज तू माझ्याशी असं नको ना वागू. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचाच नाहीये. तेवढ्यात मात्र आकाश मोठ्याने बोलतो, ये आतमधी. तेव्हा रागिणी बोलते, कुणाला बोलवतोयस? तेव्हा गायकवाड सर अभिजित सोबत आत आलेले असतात. अभिजितला बघून पौर्णिमा खूपच खुश होते, तर रागिणीच्या पायाखालची जमीन सरकून ती एकाएकी खालीच बसते. रागिणी चांगलीच हादरलेली असते. रागिणी स्वतःशीच बोलते, आता काय करू मलाच समजत नाहीये, मी तर आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र अभिजित रागिणीवरती धावत जातो आणि म्हणतो, रागिणी पटवर्धन, तुझ्यासारखी आई कोणालाही मिळायला नको. कैदासीन आहेस कैदासीन तू. खरं सांगायचं तर तू मला मारण्याचा प्रयत्न केलास. तेव्हा पौर्णिमा हादरते आणि बोलते, अभिजीत अहो काय बोलताय तुम्ही? आईंनी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला? तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, हो, जेव्हा मी बिल्डिंगवरून खाली पडलो तेव्हा शेवटची तिच्याकडे इच्छा व्यक्त केली होती, आई आई मला हॉस्पिटलमध्ये ने, मला जगायचं आहे, आई प्लीज लवकरात लवकर मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट कर. पण या बाईने माझं नरडं दाबलं आणि माझा जीव घेतला. पौर्णिमा, हीच बाई तुझ्या नवऱ्याच्या मरणाला खरोखर कारणीभूत आहे. तेव्हा मात्र पौर्णिमा बोलते, आई काय बोलतायत अभिजीत? तेव्हा लगेच भूमी बोलते, पौर्णिमा अगं तू तिला काय विचारतेस, त्या बाईची तर लायकीच नाही आहे. खरं तर आई नावाला कलंक आहे बाई, कलंक. आई आपल्या मुलासाठी काहीही करायला तयार असते, स्वतःचा जीव द्यायला तयार असते, पण ही बाई मात्र स्वतःच्या पोटच्या मुलाला मारायचा प्रयत्न केला. हिच्यामुळे अभिजीतला एवढ्या मरणयातना भोगाव्या लागल्या की त्या बिचाऱ्यांना जिवंत असून सुद्धा लपून राहावं लागलं. पण आता मात्र या बाईला सोडायचं नाही. गायकवाड साहेब प्लीज अरेस्ट करा या बाईला आणि हितला चांगलीच शिक्षा करा. तेव्हा मात्र रागिणी बोलते, अभिजीत अभिजीत अरे असं काय करतोस बाळा, तू तर माझा लाडका मुलगा आहेस ना. तेव्हा अभिजीत जोरात रागिणीला ढकलून देत म्हणतो, रागिणी पटवर्धन दिवस संपले तुझे, लाडका मुलगा वगैरे काही म्हणू नकोस, कारण रागिणी पटवर्धन मी कधीच तुला माफ करणार नाही. रागिणी पटवर्धन तुझ्या आयुष्याची वाट लागलेच समज, कारण हा अभिजीत आता परत आलाय आणि मी तुला सहजासहजी आता जेलमधून बाहेर सुटूच देणार नाही. आठवतंय ना आई, तू जेव्हा जेलमध्ये होतीस तेव्हा माझ्या जीवाची कासावीस होत होती, मला खूप वाईट वाटत होतं. मी दिवस रात्र एक करत होतो आणि तुला सोडवण्याचा प्रयत्न करत होतो, पण आता मात्र हाच अभिजीत तू जेलमध्ये कशी सडशील याच्यासाठी प्रयत्न करेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अभिजीत, भूमी आणि आकाशचा प्लॅन यशस्वी होईल का? कायमची रागिणी गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.